बहुजन समाज पार्टी नांदेड जिल्ह्याच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रथमतः राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर प्रचंड जयघोष करण्यात आला. यावेळी बहुजन समाज पार्टीचे अनेक पदाधिकारी, सदस्य यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
छत्रपती शाहूजी महाराज यांची जयंती फार मोठ्या उल्हासामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने इथं ह्या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे. आणि मी समस्त बहुजन समाजाला बहुजन समाज पार्टीच्या वतीने शाहू महाराजच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि बहुजन स शाहू महाराज जे आहेत, रा राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या दिनी आम्ही असा एक संकल्प करणार आहोत की येणाऱ्या छत्रपती शाहू महाराजांच्या जय जयंती जयंतीच्या वेळेस बहुजन समाज पार्टी ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये पुरे ताकदीनिशी येणाऱ्या महानगरपालिका असो या जिल्हा परिषद असो या विधानसभा असो, हे ताकदीनिशी लढून आमचे जे महापुरुष आहेत छत्रपती शाहूजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मान्यवर कांशीराम साहेब यांच्या स्वप्नाला साकार करण्यासाठी बहुजन समाज पार्टी हे तत्पर आहे.
छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त समस्त भारतवासियांना, बहुजन समाजाला मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी आणि देशभरात राजर्षी शाहू महाराज यांची जयंती फार मोठ्या प्रमाणामध्ये आणि उत्साहामध्ये साजरी करण्यात येत आहे. राजर्षी शाहू महाराजांनी सव्वीस जुलै एकोणीसशे दोनला बहुजन समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि शाहू महाराजांच्या जे राज्यकारभार केला तोच राज्यकारभाराचं बहुजन समाज पार्टी त्यांचं राज्य या देशामध्ये प्रस्थापित करू इच्छिते. या प्रसंगी एवढं बोलतो. धन्यवाद.